नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा या परीक्षांची आपण तयारी करून घेत आहोत. त्याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत सुपरफास्ट म्हणी. म्हणजेच काय, तर मी अर्धवट म्हण शंभूला विचारणार आहे आणि उरलेली म्हण तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्याचसोबत तुमच्या जर म्हणी पाठ झालेल्या असतील किंवा नसतील तरी तुम्हाला त्या म्हणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
Hi friends.
चला तर मग आता मी पटापट शंभूला म्हणी विचारत आहे आणि शंभूच्या सोबत तुम्हाला सुद्धा अर्धवट म्हणी पूर्ण करायच्या आहेत. अति तेथे अतिशहाणा अडला हरी असतील शिते आग सोमेश्वरी आगीतून आधी पोटोबा अंथरूण पाहून आवळा देऊन आयत्या बिळात आलिया भोगासी आपला हात आडात नाही तर आंधळा मागतो देव देतो इकडे आड उतावळा नवरा उचलली जीभ उथळ पाण्याला ऊस गोड लागला म्हणून एक ना धड एका हाताने ऐकावे जनाचे कर नाही त्याला करावे तसे कामापुरता ताकापुरती काखेत कळसा कानामागून आली काळ आला होता कावळ्याच्या शापाने कुऱ्हाडीचा दांडा कोठे इंद्राचा ऐरावत
माती. त्याचा वेल रिकामा. गाढवाचे पाय धरी. तर जमतील भुते. बंब रामेश्वरी. फुफाट्यात. मग विठोबा. पाय पसरावे. कोहळा काढणे. नागोबा. असावे सादर. जगन्नाथ. पोहरात कोठून येणार? एक डोळा दोन. तिकडे विहीर. पुढे याला बाशिंग. लावली टाळ्याला. खडखडाट फार. मुळासकट खाऊ नये. भाराभर चिंध्या. टाळी वाजत नाही. करावे मनाचे. डर कशाला? भरावे. मामा. आजी. गावाला वळसा. आणि तिखट झाली. पण वेळ आली नव्हती. गाय मरत नाही. कोतास काळ. आणि कोठे श्यामभट्टाचे चट्टाने.
कोळसा उगवावा तितका कोंबडे झाकले म्हणून
काळाच. तांबडे फुटायचे राहत नाही.
कोंड्याचा मांडा कोल्हा काकडीला खाई त्याला खान तशी बाप तसा कुंभार तसा खाईन तर नाही तर खायला काळ गरजवंताला गर्वाचे घर गरज सरो गरजेल तो गाढवाला गुळाची गाव करीते गाजराची पुंगी
करून खाणे. राजी. खवखवे. माती. बेटा. लोटा. तुपाशी. उपाशी. भुईला भार. अक्कल नसते. खाली. वैद्य मरो. पडेल काय? चव काय? राव न करी. वाजली तर वाजली.
गाजराची पुंगी नाहीतर गुरुची विद्या गोगलगायनी घरोघरी चार दिवस सासूचे चोराच्या मनात चोर सोडून चोरावर जळात राहून
वाजली तर वाजली. मोडून खाल्ली. गुरुला परली. पोटात पाय. मातीच्या चुली. चार दिवस सुनेचे. चांदणे. संन्याशाला सुडी देणे. मोर. माशाशी वैर करू नये. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.